गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आमदार शहाजी बापू पाटील वयोवृद्धांना सरकारचं खास गिफ्ट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घ्यावा सविस्तर वृत्त पाहण्यापूर्वी एसआर न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि रहा सदैव आमच्या सोबत अपडेट सध्या महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचंड चर्चा आहे या योजनेना भरघोस प्रतिसाद मिळत आहे तर दुसरीकडे राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचीही घोषणा केली आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील नागरिकांना देशभरातील त्र्याहत्तर आणि राज्यातील सहासष्ट अशी एकूण एकशे एकोणचाळीस एक तीर्थक्षेत्र निर्धारित करण्यात आली आहेत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येईल अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचं पुन्हा दर्शन झालंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देता येणार आहे या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना तीस हजार रुपयांपर्यंत अनुदानही मिळणार आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील नागरिकांना देशभरातील त्र्याहत्तर आणि राज्यातील सहासष्ट अशी एकूण एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्र निर्धारित करण्यात आली आहेत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला ऑनलाईन अर्ज आधार कार्ड रेशन कार्ड जन्मदाखला मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेला कुटुंब उत्पन्नाचा प्रमुखांचा उत्पन्न दाखला किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड सादर करावे लागणार आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा राहण्याचा आणि भोजनाचा सारखं उचलणार आहे केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येणार आहे यावेळी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले जिथं आयुष्यात एकदा तरी जाण्याचं बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्राला जाण्याची सुप्त इच्छा असते परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कुणी सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न पूर्ण होत नाही हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने पुढाकार घेतलाय राज्य शासन राज्यातील गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे निश्चितच राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद महायुती सरकारला मिळतील व त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल असा विश्वास शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिला आहे